नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
गुटखा तस्करीला आळा, नंदुरबार तालुका पोलिसांची धडक कारवाई. एकूण पाच लाख बासष्ट हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात चोरी, दरोडा, अवैध धंदे आणि बेकायदेशीर वाहतूक यासारख्या गुन्ह्यांवर आळा घालण्यासाठी विशेष नाकाबंदी व गस्त मोहीम राबविण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर दिनांक तीन नोव्हेंबर रोजी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी दिनेश भदाणे व त्यांच्या पथकाने ठाणेपाडा येथे नाकाबंदी केली होती. सायंकाळच्या सुमारास नंदुरबारकडून येणारे महिंद्रा बोलेरो एम एच अठरा ए जे एकोणतीस एकोणचाळीस हे वाहन थांबवून तपासणी केली असता वाहन चालक योगेश गोरख बागुल वय चौतीस, राहणार पिंजरझाडी, तालुका साक्री, जिल्हा धुळे याने वाहनात किराणा माल असल्याचे सांगितले. मात्र पोलिसांना संशय आल्याने वाहनाची तपासणी केली असता चार प्लास्टिकच्या गोण्यात महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित सुगंधित केसरयुक्त विमल पान मसाला व सुगंधित तंबाखू आढळले. एकूण पाच लाख बासष्ट हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी आरोपी बागुल यांच्या विरुद्ध गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे पंच्याहत्तर सह अन्न सुरक्षा व मानके अधिनियम दोन हजार सहाचे कलम सव्वीस दोन I V तीस दोन ए प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, शहर उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी दिनेश भदाणे, पोलीस उपनिरीक्षक अमोल गुंजाळ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Suresh Chaure, police head constable Kashinath Salve, Ramesh Kadve, police constable Satish Wadve आणि लंकेश पराडके यांनी केली. लोकसेतू मराठी न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या लोकसेतू मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.